लेंबे विरुद्ध सोलंकर, कुस्तीला सुरुवात.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण जाधव धाराशिव विजयी झालेला आहे.
चैतन्य इकडे, चैतन्य इकडे. खूप लढला आणि चांगला खेळला, काही नाही.
हर्षल फरतडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला आणि दीपक चोरमले संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये चला माती आखाडा क्रमांक एक वरती.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती विपुल थोरात पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
चैतन्य.
सौरभ पाटील कोल्हापूर रेड कास्ट्यूम, अतुल चौगुले सांगली ब्ल्यू कास्ट्यूम.
धाराशिवचा पैलवान आता कोण जिंकलेला पैलवान इकडे यायचे. धाराशिवचा पैलवान, धाराशिवचा पैलवान माती आखाडा क्रमांक एक वर झालेल्या कुस्तीतील पैलवान विजेता पैलवान
धाराशिवचे पैलवान धाराशिवचे पैलवान लक्ष्मण जाधव आपल्याला अण्णा इथं बोलावतायत, ताबडतोब या.
लक्ष्मण जाधव. पैलवान लक्ष्मण जाधव आपल्याला अरुण काका जगताप बोलवत आहेत.
चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे.
अवघ्या अठ्ठावन्न सेकंदात कुस्ती संपली.
सागर वाघमोडे पुण्याचा लाल पट्टीमधला आणि सौरभ शिंदे अहिल्यानगरचा अशी कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने पैलवान लक्ष्मण जाधवचा.
कालीचरण सोलंकर सोलापूर हे पैलवान विजयी.